विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा पुढच्या टॉपिककडे वळणार आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी आपण जैविक कीड नियंत्रणाची व्याख्या आणि त्यानंतर महत्त्व पाहिलं. आज आपण जैविक कीड नियंत्रणाचं तत्व या मुद्द्यावर आपण जाणार आहोत. सेंद्रिय शेतीतील कीड नियंत्रण असा चॅप्टर आहे. या चॅप्टरवर तुम्हाला बौद्धिक आणि प्रात्यक्षिक असे दोन्ही भाग हे तुम्हाला अभ्यासासाठी आहेत. त्यासाठी तुम्हाला मुद्दे दिलेले आहेत. यावरती परीक्षेला येणारा प्रश्न मी इथं लिहिलेला आहे. जैविक कीड नियंत्रणाचे तत्व स्पष्ट करा, 5 गुणासाठी प्रश्न येतो. आता याच्यामध्ये 5 गुणाच्या मानानं इथं उत्तर तुम्हाला थोडं जास्त दिसेल. मुद्दे याच्यापैकी एकही मुद्दा त्याच्यामधून मिस झाला नाही पाहिजे, सोडून द्यायचा नाही. करिता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एवढं लिहायचं आहे. आता याच्यामध्ये वेगवेगळे मुद्दे दिलेले आहेत, ते आपण थोडक्यात जाऊ. मूळ लक्षात ठेवा, जैविक कीड नियंत्रणाचं तत्व, हे तत्व पाळलं तर त्या ठिकाणी आपल्या शेतावर येणारी जी कीड आहे ती निसर्गतः नियंत्रित होणार आहे. आपल्याला त्यामध्ये जास्त सहभाग नोंदवायची गरज नाही किंवा होऊन आपल्याला त्या ठिकाणी जास्त काम करण्याची गरज नाही. हे तत्व पाळले तर निश्चित आपल्याला त्या सुरुवातीपासून आपल्याला या येणारे जे काही हानिकारक कीटक आहेत ते त्या ठिकाणी कमी होणार आहेत. मूळ मुद्द्याकडे जाऊ. पूर्व मशागत पहिलं तत्व आहे जैविक कीड नियंत्रणाचं पहिलं तत्व, पूर्व मशागत वेळेवर करणे. आता पूर्व मशागत वेळेवर करणं म्हणजेच या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पीक काढणी केल्यानंतर, पिकाची काढणी केल्यानंतर पिकाचे अवशेष हे जमिनीमध्ये मुळासहित राहतात. मग त्या ठिकाणी आपल्याला पुढील पिकाकरिता जमीन नांगरायची असते. जमिनीची नांगरट केल्यानंतर ती नांगरणी आपल्याला खोल नांगरट करायची. खोल नांगरट केल्यानं काय होतं, बऱ्याच किडींच्या ज्या अवस्था असतात या मातीमध्ये असतात आणि त्या नांगरल्यामुळं त्या कोशावस्था या उघड्या पडतात आणि उघड्या पडल्यामुळे त्या जमिनीच्या पृष्ठभागावर येतात. मग ते पक्षी किंवा इतर जे काही आहेत आपले मित्र पक्षी आहेत, मग जसं आपण नांगरट करताना पाहता तुम्ही, नांगराच्या पाठीमागं बगळे, पांढऱ्या रंगाचा बगळा पक्षी हा येऊन थांबतो. तो काय करतो, विनाकारण येतो का नाही, तो या मातीमध्ये असणाऱ्या किडीच्या वेगवेगळ्या कोशावस्था प्रत्यक्ष प्रौढ कीटक तो वेचून खातो. परिणामी तिथं कीड नियंत्रण होते. म्हणून तुम्हाला दिलंय पूर्व मशागत वेळेवर करायची. म्हणजे काय, नांगरणीची वेळही योग्य असावी, हलका ओलावा मातीमध्ये पाहिजे, ते एकदम वापसा अवस्था, एकदम ओल्या याच्यात तर आपण नांगरत नाही.
वापसा अवस्थेत जर नांगरलं तर आपल्याला या ठिकाणी त्या किडीच्या त्या वेळेसच्या अवस्था आपल्याला लगेच त्या पिकामधल्या असणाऱ्या किडीच्या प्रमुख किडीच्या कोश अवस्था या जमिनीत असतात आणि त्या नांगरणी खोल नांगरणी केल्यामुळे त्या पृष्ठभागावर येतील आणि त्याला पक्षी विचून खातील किंवा आपल्याला जर जास्त संख्येने जर दिसत असतील तर आपणही त्या हाताने गोळा करून त्या ठिकाणी काय करू शकतो, बाहेर नेऊन त्याचं डिस्ट्रॉय करू शकतो, हे करू शकतो. आता यामध्ये दुसरा एक मुद्दा आहे अजून एक, की शेतावर ढीग घालून ठेवलेला काडी कचरा वगैरे जे काही आहे हा जर एका ठिकाणी ठेवला तर त्याच्यामध्येही कोशावस्था येतात. त्यामुळे कोणताही कचरा शेतावर ढीग न घालता पसरून द्या. पसरल्यामुळे त्या ठिकाणी काय होणार आहे, मातीमध्ये ते मिश्रित होईल आणि त्या ठिकाणी किडीच्या वेगवेगळ्या अवस्था आपल्याला दिसून येणार नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो बीज प्रक्रिया. आता बीज प्रक्रिया हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पहा, बरेच शेतकरी करत नाही किंवा आपणही त्या ठिकाणी दुर्लक्ष करतो. किडीचं जवळपास 15% प्रमाण आपल्या शेतावर शत्रू किडीचं कमी करायचं असेल तर बीज प्रक्रिया हा अतिशय महत्त्वाचा आहे मुद्दा आहे. कीड आणि रोग सगळ्यात महत्त्वाचं प्रभावी माध्यम म्हटलं तर या ठिकाणी परोपजीवी गटातलं बुरशीनाशक म्हटलं तर ट्रायकोडर्मा आहे. याची बीज प्रक्रिया बियाण्याला पेरणीपूर्वी सावलीमध्ये करायची एका किलतानावर, पोत्यावर जे काही बियाणं असेल त्याच्या प्रमाणामध्ये ते बुरशीनाशक घ्यायचं. हे परोपजीवी गटातलं आहे. आता याची बीज प्रक्रिया केल्यानं काय होईल, जेवढे पतंगवर्गीय किडे आहेत, कीटक आहेत जे पिकाला हानी करतात, यांचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरचा कमी होतो. म्हणून बीज प्रक्रिया हा दुसरा मुद्दा जैविक कीड नियंत्रणाचं तत्व आहे. तिसरा मुद्दा आहे खताकरिता पेंडीचा वापर करणे. खताकरिता पेंडीचा वापर करायचं म्हटलं तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं रासायनिक खताच्या ऐवजी आपल्याला शेतावरच असणारे आपल्या आजूबाजूला निसर्गामध्ये वावरणारे किंवा दिसणारे आपल्याला झाडं आहेत, जसं कडुलिंब आहे, कडुलिंबाला लिंबोळी येते, त्याच्यानंतर करंजाचं झाड आहे, त्यापासून आपण निंबोळी पेंड, करंज पेंड आणि या दोन वनस्पतीपासून आपल्याला पेंड बनवता येते, निंबोळी पेंड किंवा करंज पेंड. रासायनिक खत वापरणं हरकत नाही शिफारस म्हणून, पण त्यासोबत आपल्याला निंबोळी पेंड आणि करंजाची पेंड जर वापरली तर या ठिकाणी आपल्या मातीमध्ये तयार होणारी जी सूत्रकृमी मातीमध्ये असते, जी पिकाच्या मुळावर उपजीविका करते आणि यामुळं पिकाची उंची अथवा उत्पन्न घटतं. अशा घातक किडीला आपल्याला याला आळा बसवण्यासाठी खताकरिता पेंडीचा वापर. पेंडी म्हटलं तर उदाहरणार्थ म्हणून या ठिकाणी कोणतं लिहायचंय, निंबोळी पेंड आणि करंज पेंड. आता याच्यामुळं काय होईल, लिंबोळी पेंडीमध्ये किंवा कडुलिंबामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सूत्रकृमीला घातक असणारा आझारडिरॅक्टिन नावाचं विष त्याच्यामध्ये असतं. हे धुरीजन्य विष आहे आणि हे मातीत गेल्यामुळे सूत्रकृमीचा प्रादुर्भाव कमी होतो. आणि दुसरा एक मुद्दा सांगितलेला आहे, याचा जर वास मातीत राहिला तर बऱ्याच कोशावस्था काय होतात, वांज जरी जन्म झाला तर त्या किडी वांज होतात.
कारण काय आहे की याच्या वासामुळे कीड दूर दूर पळून जातात किंवा त्यांची पुढची पिढी नष्ट होत चालते. त्याच्यानंतर पुढचा भाग आहे, चौथा मुद्दा आहे पिकात प्रकाश सापळा आणि कामगंध सापळा लावणे. आता प्रकाश सापळा म्हणजे काय की ही प्रकाश सापळा आपल्याला घरी तयार करता येतो. एक भरणी घ्या, मी सांगितलेलं आहे, दोन नरसळे असतात, एक तोंडावर बसवा आणि एक उलट्या बाजूने बसवा, एक बल्ब सोडा. बल्बची सुविधा, लाईटची सुविधा नसेल तर एक आजकाल LED लाईटचे पेन आपल्याला मिळतात, तो त्याला लटकवला आणि हे शेतात संध्याकाळच्या वेळेला जर लावले तर काही हानिकारक गटातले कीटक हे रात्रीच्याला प्रभावी असतात. म्हणजे रात्रीच्याला ते खातात का तर हो. अशा किडीच्या वेगवेगळ्या अवस्था त्या प्रकाश सापळ्यामध्ये येऊन अडकतात आणि त्याची पुढची अवस्था बंद होते. त्याच्यानंतर कामगंध सापळा. कामगंध सापळा तर आपल्या शेतावर पहिल्यापासून पाहिजे. पहिल्यापासून म्हणजे कसं तुम्ही म्हणता, सगळ्यात महत्त्वाचं मी सांगायचा भाग म्हणजे कामगंध सापळा हा नैसर्गिक कीड नियंत्रण आहे. निसर्गामध्ये जे आहे ते पिकाला या ठिकाणी कंट्रोल नियंत्रित करण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होतो. कामगंध सापळ्याचा रोल काय आहे, कार्य काय आहे, तर स्वजातीय कीटकांना कीटक लैंगिक सुसंवाद साधण्यासाठी विरुद्ध लिंगी किडींना या ठिकाणी आकर्षित करतात आणि शरीरातून त्या ठिकाणी गंधयुक्त रसायन बाहेर सोडतात. त्या रसायनाला विशिष्ट प्रतिक्रिया असते, त्याला आपल्याला करून संवेदनाचं काम, संदेशवहनाचं काम या किडी करत असतात. त्यासाठी आपल्याला कामगंध सापळे, याला आपण सकामगंध सापळे असं म्हणतो. पिकामध्ये कामगंध सापळा लावल्याने आपल्या पिकाला जी काही पुढची पिढी त्या किडीची अवस्था शेतावर मोठ्या संख्येने तयार होणार आहे ती त्या ठिकाणी अडकून मेल्याने किंवा तिथं अडकून पडल्यानं त्याची पुढची अवस्थाच तयार होत नाही. म्हणून ही कामगंध सापळे पीक लागवड केल्यानंतर लगेच आपल्याला कमीत कमी एकरी 5 तरी बसवावे. आता किडीमध्ये कामगंध सापळा लावायचं म्हटल्यानंतर परत प्रश्न निर्माण होतो, त्या ठिकाणी गोळी कोणती लावायची. गोळी म्हणतात शेतकरी त्याला, त्याला हात लावायचा नसतो, त्याला ल्यूर असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? ल्यूर. उदाहरणार्थ कापसामध्ये लावायचं असेल बोंडाळीला पेक्टिनोफोरा गॉसिपिएला, सेंद्रिय बोंडाळीसाठी पेक्टिनोफोरा गॉसिपिएला. हरभऱ्यामध्ये लावायचं असेल तर त्यामध्ये प्रमुख येणारी कीड आहे घाट्याळी. घाट्याळीसाठी हेलिओथिस आर्मिजेरा ही घाट्याळीतला लूर आहे, तो तुम्हाला 15 दिवसाला बदलायचा आहे आणि त्याला हात लागणार नाही याची काळजी घ्यायची. आता तुम्ही म्हणता हातच लागायचा नाही म्हटल्यानंतर काय, आपल्याकडे 5-5 रुपयाला ग्लोव्ज मिळतात, ते ग्लोव्ज घेऊन या आणि त्या गोळीला हात न लावता त्याचा गंध फुटणार नाही, त्याला छिद्र पडणार नाही याची काळजी घ्या. लावताना त्या कामगंध सापळ्याच्या वरच्या झाकणाला एक रबरासारखं कॉयर दिलेलं असतं आणि तिथे एक जागा असते, तिथं ही गोळी चिटकवायची लावायची आहे. आपण ते प्रत्यक्षात पुढे पाहू, परंतु इथं जाऊया. सापळा पीक पद्धतीचा पुढचं पाचवं मुद्दा आहे, सापळा पीक पद्धतीचा अवलंब करणे.
आता काही किडी काही पिकावर ठराविक प्रमाणात मोठ्या संख्येने येतात आणि प्रमुख पिकावर त्या किडीची संख्या जास्त प्रमाणात जाऊन प्रमुख पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून सापळा पीक पद्धतीचा इथं अवलंब करायचा आहे. मग काय तत्व पाळायचं आहे की मिश्र किंवा आंतरपिकाचा अवलंब करून सापळा पिकाचा अंतर्भाव करायचा आहे. मिश्र पीक कोणतंही असू द्या, दोन किंवा दोनपेक्षा अधिक पिकं एकत्रित केली आणि शेतावर पेरली, त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, मुख्य पीक जे काही आहे त्या मुख्य पिकावर येणारी जी प्रमुख कीड आहे ती त्या किडीकडून त्याला नुकसान होऊ नये म्हणून सापळा पीक त्याच्यामध्ये आपल्याला बाजूनं, बांधाच्या बाजूनं किंवा मध्य बाजूनं ठराविक अंतरावर आपल्याला लावायचं आहे. यामुळं काय होईल, मुख्य पिकावर येणारी जी कीड आहे त्याचा प्रादुर्भाव झाल्यानं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्याकरिता आपल्याला सापळा पीक पद्धतीचा अवलंब करायचा आहे. यासाठी दोन उदाहरणं आहेत पहा. झेंडू लावा, ज्या पिकामध्ये सूत्रकृमीचा प्रादुर्भाव वाढलेला असेल तिथं झेंडूचं पीक लावू शकता. का? झेंडूच्या जे पीक आहे, मुळं आहेत त्या मुळामधून अल्फा टर्फेनिल नावाचं विष बाहेर सोडतं झेंडूचं पीक, त्याची मुळं, झेंडूची मुळं. आणि दुसरी गोष्ट, सापळा पीक म्हटलं तर चवळी पिकाचं उदाहरण देता येईल. मावा कीड चवळी पिकावर सर्वात जास्त अट्रॅक्ट होते, आकर्षित होते आणि तिथं त्याची किडीची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येते. म्हणून आपल्या बांधाच्या कडीनं चोहो बाजूनं सापळा पीक म्हणून चवळी पिकाची लागवड करा, कारण की मावा ही कीड बांधावरूनच आपल्या शेतात प्रादुर्भाव प्रत्यक्षात त्याची चाल असते आणि ती प्रादुर्भाव करते. पहिल्या दिवशी थोडा दिसला मावा तर चौथ्या दिवशी तुम्हाला सगळ्या पिकावर गच्च भरलेला दिसला. म्हणून सापळा पिकावर, आणि आपल्याला त्या सापळा पिकाला आपल्याला काय करता येतं, एकतर उपटून फेकता येईल, उपटून फेकण्याच्या ऐवजी तेवढ्यासाठी आपल्याला फवारणी करता येते दोन ओळीवर, कारण की ते मुख्य पिकावर येणाऱ्या किडीला आकर्षित करतं आणि तिथंच अटकाव करून ठेवतं, तिथंच अडवून ठेवतं. अडवून ठेवल्यामुळे मोठ्या पिकाचं नुकसान होत नाही. करिता सापळा पीक पद्धतीचा अवलंब करायचा आहे. वनस्पतीजन्य पदार्थाचं कीड नियंत्रणासाठी वापर करणे, नावच पहिला शब्द दिलाय वनस्पतीजन्य पदार्थ. आपल्याला विकत काहीच आणायचं नाही सेंद्रिय शेतीमध्ये, सगळं आपल्या भोवती आहे, तेच घ्यायचं आणि त्याचा वापर आपल्याला किडीच्या नियंत्रणासाठी करायचा आहे. वनस्पतीजन्य पदार्थ म्हटलं तर जसं उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं की निंबोळी अर्क आहे, निंबोळी तेल आहे, तंबाखू अर्क आपण तयार करता येतो, लसूण मिरची अर्क आहे, बेशरमीच्या पानाचा अर्क आहे. हे सगळे कीड नियंत्रण आपल्या निसर्गात आहे, त्यांचा आणा आणि त्याचा अर्क तयार करा. आता निंबोळी अर्क किंवा हे कसं तयार करायचं ती सोपी पद्धत आहे, याच्या अगोदर मी त्याच्यावर बोललेलो आहे. आता सोपी पद्धत म्हणजे काय, निंबोळ्या गोळा करा, 5 किलो लिंबाचा भुरडा करा निंबोळी अर्कासाठी, आणि हा भरडा रात्रीच्याला 10 लिटर पाण्यामध्ये भिजवून ठेवा. साबणीचा तुकडा घ्या, त्याच पाण्यामध्ये भिजू घाला किंवा बाजूला एका मागामध्ये भिजू घाला. सकाळी त्याचा वस्त्रगाळ करा. 10 लिटर औषध सकाळी तुम्हाला वस्त्रगाळ करून तयार होईल. हे औषध म्हणजे वनस्पतीजन्य पदार्थ आहे आणि याचा वापर आपल्याला शेतावर किडीच्या फवारणीसाठी वापरायचा आहे. 5-5 दिवसाच्या अंतरानं फवारणी करा. उद्या अमावस्या येणार आहे, ह्या हिशोबानं फवारणी करत चला, तुम्हाला शेतावरची हानिकारक गटातली कीड तुम्हाला नाहीशी होईल 5 फवारण्यानंतर. आता हे याचा वापर केल्याने ती कीड आपल्या शेतातून दूर जाणार आहे किंवा हद्दपार होणार आहे. मी त्या दिवशीच सांगितलं, कीड नियंत्रण होऊ शकतच नाही. बंदोबस्त आपल्याला फक्त वेळीच काळजी घ्यायची आहे, पूर्व काळजी, म्हणून हे सगळं करायचंय. म्हणून तुम्हाला दिले जैविक कीड नियंत्रणाचं तत्व आणि हे सगळे तत्व आपल्याला लिहायचे. पुढे दिले पिकांची फेरपालट करणे. फेरपालट म्हणजे काय, एकाच जमिनीच्या तुकड्यावर एकाच हंगामात एकच पीक न घेता ते बदलून घ्यायचंय. उदाहरणार्थ एखाद्या तुकड्यावर समजा तुम्ही कापूस घेतलेला असेल पहिल्या खरीप हंगामात, तर तुम्हाला पुढच्या खरीप हंगामामध्ये पुन्हा कापूस घ्यायचं नाही, तिथं बदलून कोणतं तरी दुसरं कडधान्यवर्गीय पीक घ्या किंवा आंतरपीक करा. आता या ठिकाणी पिकांची फेरपालट केल्यानं काय होईल, मातीचा पोत सुधरेल, मातीच्या भौतिक अवस्था सुधरून राहतील, मातीमध्ये असणारी अन्नद्रव्याची एकमेकाला होणारी स्पर्धा त्या ठिकाणी कमी होणार आहे. त्याच्यानंतर याचा विशेष भाग म्हणजे पिकाची फेरपालट करणे म्हणजे सुपीकता टिकवणे. सुपीकता हा मातीचा एक सगळ्यात महत्त्वाचा भौतिक गुणधर्म मी तुम्हाला शिकवलेला आहे. त्याचबरोबर एकच पीक वारंवार लावल्याने सूत्रकृमीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. याचबरोबर झेंडू पिकाचे आंतरपीक याच्यामध्ये विशेष करून पिकाच्या फेरपालटीमध्ये घ्यायचं आहे झेंडू पीक. आता झेंडू पीक का घ्यायचं आंतरपीक म्हणून, तर या ठिकाणी झेंडू पिकामध्ये आपण जर गेलो, मी आत्ताच उदाहरण दिलं की त्याची जी मुळं आहेत ही अल्फा टर्थिनिन नावाचं विष स्रवत असतात, याच्यामुळे सूत्रकृमीला एकदम मोठा अटकाव तयार होतो. म्हणून आपल्या शेतावर हंगामातून एकदा, 3 हंगामातून एकदा, खरीप, रबी आणि उन्हाळी एकदा तरी झेंडू आपल्या शेतावर पाहिजे. म्हणजे सूत्रकृमीचा प्रादुर्भाव होणार नाही. आपल्याला ती समजत पण नाही. कोणी ऐकलंय का सूत्रकृमीचा प्रादुर्भाव झाला आणि मी फवारणी केली? नाही. त्याला विशेष उपाय आहेत म्हणून तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर आठवं तत्व आहे सरळ व सुधारित वाहनांचा वापर करणे. सरळ आपल्या शेतावर जी काही डाळवर्गीय पीक आहे, तूर, हरभरा किंवा सोयाबीन आहे, या सारख्या पिकाचा सरळ आणि सुधारित वाहनाचा वापर केल्यानं काय होणार आहे की हे काही वाहनं हमेशा किडींना बळी पडतात, त्याचा बदल करायचा आहे, हे नाही ते, ते नाही ते, बदलून घ्यायचं आहे. वाण म्हणजे जात. यामुळं त्या किडीची प्रतिकारशक्ती जी त्या पिकामध्ये त्या वेळेला वाढलेली असते ती त्या ठिकाणी कमी होऊ शकते. सुधारित वाण किडींना बळी पडत नाही आणि प्रतिकारशक्ती त्या ठिकाणी त्याची जास्त असते. उदाहरणार्थ आपण खरीप हंगामात गेलो तर मालदांडी 35 एक आहे. आपल्या कृषी विद्यापीठ परभणीचं त्या ठिकाणी खूप मोठं संशोधन आहे. मालदांडी आहे, त्याच्यानंतर परभणी मोती आहे, या अनेक जाती आपल्या विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी कशामुळे, तर याचा वापर केल्याने कीड नियंत्रण करणं सोपं होतं. सगळ्यात महत्त्वाचा आता नववा मुद्दा आहे मित्र कीटकांचा उपयोग करणे. आपल्या ज्वारीवर सध्या चिकटा पडलेला आहे आणि तिथं तुम्हाला ढाल कीटक नावाची त्या ठिकाणी अनेक किडी त्याच्यावर दिसत आहेत. त्याचं कारण काय, हे मावा जिथं असेल किंवा रस शोषणारे ज्या किडीमध्ये येणार आहे तिथं तुम्हाला मावा खाण्यासाठी मित्र कीटक म्हणून ढाल कीटक दिसेल. तो त्याची अवस्था कोणत्या आहेत, मगरी अळी आहे, प्रौढ अवस्था आहे, तांबड्या रंगाचा पाठीवर एक ढाल आकार पाठीवर असते आणि तांबड्या पिवळसर रंगाचे आणि पाठीवर काळे टिपके रंगाचा मित्र कीटक आपल्याला ढाल कीटक म्हणून दिसतो. अनेक कीटक आहेत मित्र कीटक, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं 98% मित्र कीटक आहेत आणि 2% हानिकारक गटातले शत्रू कीटक आहेत. त्यांनाच मारण्यासाठी आपण एवढं तयारी करत आहोत. त्यासाठी आपल्याला हा नववा मुद्दा मित्र कीटकाचा वापर करणे म्हणजेच या ठिकाणी रसायन फवारलं तर हे मरून जातील, म्हणून रासायनिक फवारणी करायची नाही तर मित्र कीटक जगतील. आणि या तत्वानुसार मित्र कीटकाची संख्या जर जास्ती तर 2% हानिकारक गटातले कीटक हे मृत पावणार आहे, त्याच्यामध्ये दुमत नाही. एकात्मिक पद्धतीचा अवलंब करणे दहावा आणि शेवटचं तत्व आहे. यामध्ये एकात्मिक कोणतीही कीड नियंत्रित करायची असेल तर अनेक उपाय एकाच वेळीला जर केले तर ती कीड कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी ती काय होईल, नियंत्रणात येऊ शकते किंवा बंदोबस्त किंवा वेळीच हे होऊ शकतं, पिकाचं संरक्षण केलं जाऊ शकतं. यासाठी एकात्मिक वेळेमुळं या मुद्द्यामुळे आपला वेळ, पैसा आणि मजूर हे सगळं काही वाचल, काम वाचल. यासाठी अनेक गोष्टीनं एक गोष्ट केल्याने होत असेल तर ते निश्चित करावी म्हणून एकात्मिक पद्धतीचा अवलंब करायचा आहे. अशा स्वरूपाचे हे 10 मुद्दे तुम्हाला जैविक कीड नियंत्रण तत्व म्हणून याच्यामध्ये लिहायचे. प्रश्न मी तुम्हाला सांगितला अंतिम बौद्धिक परीक्षेला की जैविक कीड नियंत्रणाचे तत्व स्पष्ट करा, 5 गुणाला आहे. तर हे 10 मुद्दे याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे इथं बीज प्रक्रिया कशाची करायची हे सांगितलं मी, खताकरता पेंडीचा वापर, मग कोणत्या पेंडी सांगितल्या 2, प्रकाश सापळा, कामगंध सापळा, सापळा पीक पद्धतीने कोणतं पीक याची उदाहरणं आले पाहिजे. वनस्पतीजन्य पदार्थाच्या कीड नियंत्रणासाठी वापर करणं म्हटलं तर वनस्पतीजन्य कोणते आहेत ते नाव, थोडी थोडी माहिती 2-2 ओळीत याच्यामध्ये लिहायची, म्हणजेच तुम्हाला याच्यापैकी 5 पैकी 5 गुण पडतील. तर त्या ठिकाणी या पद्धतीने या स्वरूपानं माहिती घ्या, व्हिडिओ पहा आणि त्या प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या परीक्षेत व्यवस्थितरित्या लिहा. धन्यवाद.